प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीचा जो फेब्रुवारी 2025चा जो पेपर आहे, त्या पेपरचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण मराठी माध्यमचा प्रथम भाषा गणित हा जो पेपर आत्ता झाला त्याचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी ही जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका आणि तिची उत्तरं. पहा, पहिला प्रश्न आहे, खालील दिलेल्या शब्दाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे. शरण जाणे या वाक्प्रचाराचा अर्थ नाकी नऊ येणे होईल का? नाही. तर नाक उडवणे नाही, नाक ठेचणे नाही, तर नाक घासणे हा शरण जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होणार आहे. म्हणूनच पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न दुसरा होता, पहा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. पहा, ग व ज त र म्हणजे गरजवंत हा शब्द त्या ठिकाणी तयार होतोय आणि शेवटचा अक्षर आहे त, म्हणजेच या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. ज्या विद्यार्थ्यांनी 2 लिहिले त्यांचं उत्तर अचूक आहे. पहा, त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताला यश. पहा, प्रचिती म्हणजेच काय आहे? अनुभव. म्हणजेच या ठिकाणी अधोरेखित शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा, म्हणजेच अनुभव. प्रचिती आली म्हणजेच त्या ठिकाणी अनुभव, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील आकृतीतील रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? पहा, आरास, आरती, आसन आणि आरंभ, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलंय त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कुणी केली? त्याचं उत्तर आहे पहा संत तुकाराम महाराज. म्हणजेच पाचव्या प्रश्नाचं उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी 1 केलंय त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर उत्कृष्ट, उतार, उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द अनुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. त्या ठिकाणी उतरण हा शब्द मध्यभागी येणार आहे, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द कोणता? तर अहिल्याबाई हा अलंकारिक नसलेला शब्द आहे. म्हणजे सातव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलंय त्यांना त्या ठिकाणी मार्क मिळणार आहे. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे आपण त्याला दंतकथा म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्राणी व त्यांचा निवारा यांच्या जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. याच्यामध्ये घोड्याचा तबेला बरोबर आहे, हत्तीचा पिलखाना बरोबर आहे, पोपटाची डोली हे देखील बरोबर आहे, सिंहाची जाळी हे चुकीचं उत्तर आहे. म्हणजे सिंहाची गुहा हा निवाराचा पर्याय आहे, म्हणजे सिंहाची जाळी हे त्या या ठिकाणी काय आहे? चुकीचं आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. याच्यामध्ये वेब आंतरजाळ हे चुकीचं आहे. म्हणजेच या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं उत्तर पहा पर्याय क्रमांक 1, म्हणजे चुकीची जोडी आपल्याला ओळखायची होती.
युजर करता, युजर म्हणजे वापरकर्ता बरोबर आहे, डिस्क तबकडी बरोबर आहे, 3D त्रिमिती हे देखील बरोबर आहे, वेब अंतराळ जाल हे चुकीचं आहे. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 11 आणि 13साठी सूचना आहे, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे निवडा. पहा, आता या ठिकाणी माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? तर त्या ठिकाणी उंची वस्त्राने वाढतं, मौल्यवान दागिन्याने वाढतं, दिखाऊ दागिन्याने देखील वाढतं, पण विचाराने वाढत नाही बाह्य सौंदर्य. म्हणजेच या ठिकाणी 11व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलं त्यांचं उत्तर त्या ठिकाणी अचूक आहे. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, वरील उत्तराशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? तर आता उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, तर ते विसंगत विधान आहे, शरीर शृंगारासाठी फार परिश्रम करावे लागतात, हे विसंगत विधान आहे. म्हणजेच 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? तर मेहनत करणे म्हणजेच परिश्रम करणे हा जो वाक्प्रचार आहे तो उतार्यात आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी 13व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 14 आणि 16साठी सूचना आहे, कविता आपल्याला काळजीपूर्वक वाचायची होती आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर लिहायची होती. आठवण कुठे लपलेली नसते? तर पहा, आठवण वसंतातल्या मोहरात, म्हणजे या ठिकाणी वसंतातल्या गुलमोहरात आठवण लपलेली असते. पहा, हा जरा थोडासा संदिग्ध वाटणारा प्रश्न आहे. आठवण कुठे लपलेली असते तर नसते, तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी लिहिलेलं आहे. पहा, त्यानंतर खालीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला आहे? त्याचं उत्तर आहे तन्मय. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, आठवणीचा बकुळगंध असे का म्हटले असावे? तर पहा, आठवणीचा बकुळगंध असे का म्हटलेला असेल, तर त्या ठिकाणी त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात आठवणीचा बकुळगंध, म्हणून त्या ठिकाणी आठवणीचा बकुळगंध असं म्हटलेलं असेल असं या ठिकाणी आहे. म्हणजे 16व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असणार आहे. त्यानंतर पहा, 17वा प्रश्न आहे, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा, या वाक्यातील क्रियापद म्हणजे उठविसी उठवणे, म्हणजेच या ठिकाणी 17व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर खालील दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा, यामध्ये 18व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे माळी. त्यानंतर खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा, यामध्ये या ठिकाणी मूल हा शब्द वचन प्रकारानुसार मूल नाही, मूल मुले होईल, लिंबू लिंबू लिंबे होईल, म्हणजे देव हा शब्द त्या ठिकाणी असणार आहे. देव देवच राहतो, म्हणजे वचन प्रकारानुसार वेगळा शब्द 19वा असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला, या ठिकाणी मानसीचा धाकटा मुलगा हा उद्देश भाग आहे, म्हणजे 20व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 21वा प्रश्न आहे, त्या पुढे दिलेल्या शब्दामध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? पहा, क्रीडा महोत्सव असेल, निरीक्षण असेल, दूरचित्रवाणी, मानवनिर्मित आणि ग्रामगीता असे 5 शब्द त्या ठिकाणी अशुद्ध आहेत. म्हणजेच या ठिकाणी 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 22वा प्रश्न आहे, जत्रेसाठी गावोगावचे नामवंत टिंबटिंब आले होते. त्याचं उत्तर आहे पहा, जत्रेसाठी गावोगावी नामवंत मल्ल आले होते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 लिहिलंय त्यांचं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यांचे टिंबटिंब पाहण्यासाठी लोकांची तोबा गर्दी केली होती. पहा, त्यांचे द्वंद्व म्हणजे त्यांची जी कुस्ती आहे, द्वंद्व पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. प्रत्येकाची पिळदार टिंबटिंब प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. प्रत्येकाची पिळदार शरीरयष्टी त्या ठिकाणी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होते. त्यानंतर 25वा प्रश्न आहे पहा, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. खाव्या अंदिली धार म्हणजेच एखाद्या गोष्टीचे परिणाम आपल्याला अनपेक्षित मिळणे हा त्या म्हणीचा अर्थ आहे. पहा, आता या ठिकाणी शहाण्याला शब्दाचा मार, भपका मोठा पण प्रत्यक्षात वागणूक शून्य, मोठ्या माणसात देखील दोष आढळतात, गरज एकीकडे आणि मदत दुसरीकडे. पहा, म्हणजे मोठ्या माणसात देखील दोष असतात, एखाद्या गोष्टीचा परिणाम आपल्याला अनपेक्षित मिळणे, या गोष्टीशी या याच्यातला 4 पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला काय करायचा होता, निवडायचा होता. म्हणजेच या ठिकाणी हे जे 25 प्रश्न आहेत मराठी विषयाचे ते आपण त्याची उत्तरं पाहिलेली आहेत. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये गणितातील जे सर्व प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देखील पाहणार आहोत. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या प्रेक्षकांसाठी त्या ठिकाणी देत असतो. म्हणजे या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती उत्तरं जवळजवळ 99% अचूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एखाद्या उत्तराचं इकडं तिकडं होऊ शकतं, परंतु जवळजवळ 99% हे सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं देण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. यानंतर आपण गणित विषयातील जे काही 50 प्रश्न आहेत त्या 50 प्रश्नांची देखील व्हिडिओ टाकणार आहोत. नक्कीच आपला व्हिडिओ पहा. धन्यवाद.